या जागेचा नजारा तर पहा.
1, 2, 3, 4, 5, 6 असंख्य धबधबे.
खतरनाक व्ह्यू बनला या जागेवर, बहुत जबरदस्त.
अरे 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 ऍक्सिडेंट, बापरे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा ऍडव्हेंचर भरल्या ब्लॉग मध्ये आणि मी तुमचा होस्ट Prashil अंबादे. तर मित्रांनो, प्रॉपर मान्सून सीझनला सुरुवात झाली आहे आणि जागोजागी पाणी बघा कसं साचलं आहे. तर मित्रांनो, भयानक अशा पावसामध्ये आज आपण चाललो आहोत ताम्हिणी घाटाला कव्हर करण्यासाठी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या पश्चिम घाटामध्ये असलेलं निसर्गरम्य ठिकाण म्हणजे tamhini ghat. पावसाळ्यातील निसर्ग सौंदर्य भरभरून अनुभवायचे असेल तर ताम्हिणी घाटाला आवर्जून भेट द्यायला हवी. पावसाळ्यात ताम्हिणी घाटामध्ये असलेल्या प्रत्येक जागा सक्रिय होऊन त्याच्या सुंदरतेचा उच्चांक गाठत असतात आणि याच ताम्हिणी घाटात आपल्याला हजारो धबधबे पाहायला मिळतात, जिथल्या प्रत्येक धबधब्याची एक वेगळी विशेषता पाहायला मिळते. ताम्हिणी घाटात अनेक हिडन जागा सुद्धा लपलेल्या आहेत, ज्या प्रत्येक जागेची एक स्पेशल विशेषता आपल्याला पाहायला मिळते. आणि अशाच सुंदर जागेला कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी आज आपण चाललो आहोत ताम्हिणी घाटात.
ताम्हिणी घाटाची खरी सुंदरता ही आपल्याला भयानक अशा पावसातच पाहायला भेटते आणि म्हणून आपण आपला आजचा टार्गेट निवडला आहे एकदम जास्त पाऊस असलेल्या सीझन मध्ये. सो जास्त टाइमपास न करता निघू आपण आपल्या टार्गेटवर. चला.
tamhini ghat हा महाराष्ट्रातील एक घाट रस्ता आहे. हा घाट रस्ता पुणे आणि रायगड या दोन जिल्ह्यांना जोडण्याचं काम करतो. पुणेपासून ताम्हिणी घाटाचं अंतर 50 किलोमीटर तर मुंबईपासून ताम्हिणी घाटाचं अंतर 150 किलोमीटर आहे.
ताम्हिणी घाटाची खरी सुंदरता हे भर पावसामध्येच पाहायला मिळते आणि म्हणून आज आपण निघालो भर पावसातच ताम्हिणी घाटाच्या प्रत्येक स्पॉटला कव्हर करण्यासाठी.
आपल्या टूरच्या सुरुवातीलाच आपल्याला रस्त्यावर एक ॲक्सिडेंट पाहायला मिळाला.
अरे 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 अरे, ॲक्सिडेंट! वो बापरे, गाडी बाजूला लावू. ताम्हिणी घाटामध्ये असे बहुत सारे नागमोडी वळणाचे रस्ते आहे आणि या रस्त्यावर आपल्याला असे ॲक्सिडेंट जागोजागी पाहायला भेटते. मे बी रात्रीच्या टायमात किंवा बहुत साऱ्या फॉगमध्ये या जागेवरून अशी गाडी आली असेल, याचा ब्रेक कंट्रोल नाही झाला असेल आणि हा ट्रक डायरेक्ट घुसला इकडे या डोंगराच्या अंदर, मातीच्या अंदर. अंदर कोणी आहे का? का हॅलो भाऊ, अंदर कोणीच नव्हता, पण हे दिसत आहे असा टर्निंग वरून हा ट्रक आला असेल, ब्रेक फेल झाला आणि डायरेक्ट हा डोंगराच्या अंदर घुसला. होप करतो अंदर बसलेल्या माणसाला जास्त इजा नाही झाली असणार, पण गाडीचा आता बेकार हाल झालाय. या जागेवर जास्त टाइमपास न करता निघू आपण समोरच्या टार्गेटवर.
पावसाला चांगलीच सुरुवात झाली आहे आणि यानकारण रस्त्यावर जात असताना जागोजागी साचलेलं पाणी पाहायला मिळत होतं.
बहुत दिवसानंतर आज पाऊस पडला आहे आणि या पावसाकारणच जागे जागेवरची जेवढी गढूळ माती होती ते पूर्ण अशी वाहून चालली आहे पाण्यासोबत. आणि पाण्याचा कलर पाहत आहे, पूर्ण चायच्या कलर सारखा हा कलर झालाय पाण्याचा.
सगळ्यात पहिले आपण जाऊन पोहोचतो ताम्हिणी घाटाच्या रस्त्यावरचा सर्वात छोट्या धबधब्याजवळ.
ताम्हिणी घाटातील सगळ्यात पहिला टुरिस्ट स्पॉट म्हणजे पडसे धबधबा. आता हा धबधबा बंद आहे का आता माहित नाही. बाप रे, नद्या वाहून राहिल्या या जागेवर, नद्या. आज पडसे धबधब्याला पूर आला का का अशी परिस्थिती दिसून राहिली या जागेवर. या जागेवरची आज पूर्ण दुकानं बंदच आहे, पण या दुकानाच्या मागं असलेला एक धबधबा पहा. हा धबधबा नाही, हा वाहणारा पाणी आहे, पाणी धबधब्याच्या स्वरूपात बहुत मोठ्या आकारात. जर या जागेवर असा हाल असेल तर पडसे धबधब्याचा तर रूप पाहण्यासारखाच असणार.
ताम्हिणी घाटाकडे जात असताना रस्त्यावरील सर्वात छोटा धबधबा म्हणजे पडसे धबधबा. या धबधब्याची विशेषता म्हणजे फॅमिलीतील सर्व वयोगटातील व्यक्ती एकाच वेळी या धबधब्याच्या जवळ जाऊ शकतात.
फॅमिलीसाठी एकदम बेस्ट असलेला हा धबधबा. 2 मिनिटं आपल्याला चाला लागते आणि मग आपण जाऊन पोहोचतो त्या धबधब्याजवळ.
अचानक सुरू झालेल्या पावसाकारण या जागेवर कंटिन्यू पाणी वाहताना दिसत होता.
बाप रे, पडसे धबधब्याचा रौद्र रूप तर पहा. जर या जागेवर पडसे धबधब्याचा असा व्ह्यू असणार तर समोर पूर्ण ताम्हिणी घाटचा का हाल होऊन असणार.
थोड्या वेळातच या पावसाकारण ताम्हिणी घाटाचा कधीही न पाहिलेला सुंदर रूप पाहायला मिळणार होता. पडसे धबधब्यापासून 1 किलोमीटर समोर जाताच घाटाचा सर्वात पहिला धबधबा पाहायला मिळाला.
ताम्हिणी घाटातला पहिला धबधबा. वा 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 मित्रांनो, पूर्ण धबधबे ऍक्टिव्हेट झाले आहे. ताम्हिणी घाटात आपल्याला हजारो धबधबे पाहायला भेटतील, पण त्याच्यापैकी हा ताम्हिणी घाटातला पहिला धबधबा. होतच वरून पडत आहे हा धबधबा तिकडून, होतच उंचावरून पडत आहे हा धबधबा तिकडून. हा दुसरा धबधबा. वा,
tamhini ghat हा संपूर्ण घाट रस्ता असून याच्या एका बाजूला दरी तर एका बाजूला उंचच उंच कातळकडा आहे आणि याच उंच कातळकड्यावरून वाहणारं पाणी आपल्याला हजारो धबधब्या स्वरूपात इथं पाहायला मिळते.
ताम्हिणी घाटात जेव्हा कधी तुम्ही असं पावसात याल तेव्हा जागोजागी प्रत्येक 50 मीटरवर तुम्हाला एक धबधबा पाहायला भेटणार.
पडसे धबधब्याच्या थोडा समोर जाताच आपण जाऊन पोहोचतो ताम्हिणी घाटाच्या सर्वात सुंदर जागेवर.
ताम्हिणी घाटाच्या सुरुवातीलाच आपल्याला या घाटात असलेल्या दोन सुंदर हिडन जागा पाहायला मिळतात, जिथे प्रत्येकाला जायला पाहिजे.
एक रस्ता ताम्हिणी घाटाकडे चालला आहे आणि हा एक रस्ता कुंडलिका व्हॅलीकडे चालला आहे. या रस्त्यावर आपल्याला कुंडलिका व्हॅली आणि savlya ghat असे दोन पॉईंट पाहायला भेटते. आणि जर आपण इकडे गेलो तर tamhini ghat आणि देवकुंड धबधबा असे दोन जागा पाहायला भेटते. सगळ्यात पहिले आपण savlya ghat view point cover करू आणि तिकडून वापस आल्यानंतर आपण कुंडलिका व्ह्यू पॉईंट जवळ जाऊ.
savlya ghat पॉइंट हा ताम्हिणी घाटात स्थित असलेला सर्वात सुंदर जागांपैकी एक जागा आहे. या जागेवर एक्झॅक्ट जायचं कसं याबद्दलचा एक डिटेल व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. इथे जाण्यासाठी ताम्हिणी घाटाच्या अगोदर निवेगाव लागणार. निवेगावाच्या रस्त्यावरच हॉटेल जय मल्हार दिसणार. या हॉटेलपासून टर्न घेऊन 1 किलोमीटर समोर गेल्यावर डाव्या बाजूला एक पडक्या अवस्थेत असलेला बस स्टॉप दिसणार. याच्या बाजूच्या रस्त्याने आतमध्ये गेल्यावर आपण एका गावामध्ये जाऊन पोहोचतो. इथे गाडी पार्किंग करून इथे बांधलेल्या रिव्हेन्सला फॉलो करून आपण अर्ध्या तासात जाऊन पोहोचतो त्या व्ह्यू पॉईंटवर, जिथून शेकडो धबधबे एकाच वेळी खाली कोसळताना दिसतात. पावसाळ्यात savlya ghat व्ह्यू पॉईंट जणू स्वर्गच भासतो. जर आपल्याकडे थोडासा वेळ असला तर या जागेला नक्कीच भेट द्यायला पाहिजे.
उजव्या बाजूने टर्न घेऊन आपण थोडा समोर आलो. समोर आल्यावर आपल्याला एक बस स्टॉप दिसत आहे. या बस स्टॉपच्या जस्ट बाजूला एक रस्ता अंदर चालला आहे. न जर या बस स्टॉपच्या इथून एकदम सरळ सरळ गेलो तर या रस्त्यानं समोर आपल्याला कुंडलिका व्हॅली पॉईंट येणार.
सावड्या घाटाच्या अगदी बाजूलाच आपल्याला कुंडलिका व्हॅली पाहायला मिळते. संपूर्ण फॅमिलीला पाहता येईल असा हा कुंडलिका व्ह्यू पॉइंट. या जागेवर गाडी पार्किंग करताच समोरच कुंडलिकेचा व्ह्यू पॉइंट पाहायला मिळतो, जिथे आपण जणू स्वर्गातच आहो की काय असा भास होतो.
ओके, तर आता आपण चाललो आहोत ताम्हिणी घाटाकडे.
आपण थोड्या समोर गेलो की तितक्यातच आपल्याला काही हैराण करणारे नजारे पाहायला मिळाले.
बापरे, समोरचा जो डोंगर आहे त्याचा नजारा तर पहा एकदा. 1 2 3 4 5 6 असंख्य धबधबे.
अचानक सुरू झालेल्या पावसाकारण संपूर्ण ताम्हिणी घाटातील धबधबे सुरू झाले होते आणि प्रत्येक 20 मीटरवर आपल्याला एक धबधबा पाहायला मिळत होता.
या जागेवर आज ताम्हिणी घाटाचे पूर्ण धबधबे ऍक्टिव्हेट झाले आहे. बाप रे, प्लस व्हॅली व्ह्यू पॉइंटचा पहिला मोठा धबधबा तर पहा.
ताम्हिणी घाटातील पहिला मोठा धबधबा आपल्याला प्लस व्हॅली व्ह्यू पॉइंटवर पाहायला मिळाला.
एक मिनिट थांबून जाऊ या जागेवर. असा नजारा राव राव पाहायला नाही भेटत.
बहुतच उंचावरून हा धबधबा खाली पडत येत आहे आणि हा धबधबा डायरेक्ट जाते प्लस व्हॅलीमध्ये समोर.
आपण या धबधब्याच्या व्ह्यू पॉइंटला डोळे भरून पाहतच होतो की तितक्यातच आपली नजर इथे असलेल्या प्लस व्हॅलीमधल्या धबधब्यांवर गेली आणि इथला जो नजारा आपण कॅप्चर केला तो अविश्वसनीय होता.
अजून थोडासा समोर जाऊन ताम्हिणी घाटाचे होऊ शकेल तेवढे पूर्ण धबधबे कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
या व्ह्यू पॉइंटपासून थोड्या समोर जाताच आपल्याला ताम्हिणी घाटाचा नायजेरिया वॉटरफॉल पाहायला मिळाला.
प्लस व्हॅली धबधब्यातून थोडासा समोर आलो आणि आपल्याला समोरच अजून रस्त्यावरून पुरं पाणी वाहताना दिसतंय. इथं अजून एक धबधबा आहे. ओ नायजेरिया वॉटरफॉल. ताम्हिणी घाटात स्थित असलेला नायजेरिया वॉटरफॉल एकदा पाहू. बिलकुल टर्निंग वरच हा धबधबा वाहत आहे. त्या बाजूने धबधबा वाहत येत आहे.
या जागेवर कर्व आकाराचा रोड आहे, जिथे रोडच्या बाजूला ॲक्सिडेंट नाही झाले पाहिजे म्हणून रेलिंग लावली होती, पण याच जागेवर ॲक्सिडेंट झाला आणि बाय मिस्टेक या जागेवर आता हा सुंदर धबधबा तयार झाला आहे.
खतरनाक व्ह्यू बनला या जागेवर, बहुत जबरदस्त. या जागेचा नजारा तर पहा, ताम्हिणी घाटाचा नायजेरिया वॉटरफॉल.
या सुंदर जागेला एक्सप्लोअर केल्यानंतर आपण निघालो ताम्हिणी घाटाच्या समोरच्या पॉइंटवर, जिथे आपल्याला अजूनच हैराण करणारे नजारे पाहायला भेटणार होते.
ताम्हिणी घाटामध्ये आपल्याला हजारो धबधबे पाहायला भेटते आणि या हजारो धबधब्याची हजार वेगवेगळी विशेषता आहे, ज्याच्यापैकी आत्ताचा जो वॉटरफॉल होता हा वॉटरफॉल नायजेरिया वॉटरफॉल सारखा दिसून राहिला. ऍक्सिडेंटली हा वॉटरफॉल तयार झालाय. एका काळामध्ये इथून गाडी जात होती आणि तिथे ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्या कारण जे बॅरिगेट लावलं होतं ते तुटलं आणि तुटल्या कारण असा कर्व तयार झालाय आता. आणि या कर्व कारण जो पाणी त्या कर्व वरून खाली पडत आहे तसा नायजेरिया वॉटरफॉल सारखा दिसत आहे.
जर आपण ताम्हिणी घाटात येत असणार आणि जर आपल्याला संपूर्ण फॅमिलीसोबत एखादी सोपी ट्रेक करायचा असेल तर अंधारबन जंगल ट्रेक हा उत्तम पर्याय ठरू शकतो. अंधारबन हा एक सोपी जंगल ट्रेक असून या ट्रेकमध्ये आपल्याला अनेक प्रकारची झाडे पाहायला भेटतात.
ही भारंगीची भाजी आहे, ह्याची भाजी करतात. तीनच पानं बघायला भेटतात ते दोघा. ह्याच्यात जुन्या काळी पत्रावळी बनवायची, ह्याच्यात लोक जेवायचे ह्याच्यात. हे जे आहे ना ह्याची भाजी करतात. ही कुरडूची भाजी आहे, आपल्याला फक्त आहे ना ही पावसाळ्यातच भेटते आणि अंधारबनमध्ये भेटते.
तसेच या ट्रेकमधून चालत असताना अनेक धबधब्यांचा सुंदर नजारा सुद्धा पाहायला भेटतो आणि या ट्रेकच्या एका व्ह्यू पॉइंटवरून आपल्याला जो नजारा पाहायला मिळतो तो कोणत्या स्वर्गापेक्षा कमी नाही.
ताम्हिणी घाटात हा पूर्ण काळोख झालाय, जसं काही या अंधारबनच ट्रेक करत आहोत आपण, अशा पद्धतीचा इथं ट्रेक दिसून राहिलाय.
या जागेवरून थोडं समोर जाताच आपल्याला काही स्थानिक लोकल व्यक्ती पाहायला मिळाले, जे रस्त्यावरील धबधब्यांचा मनसोक्त आनंद लुटत होती.
थोडस समोर आलो, इथं बी एक धबधबा. जर आपण थोडा समोर गेलो या जागेवर पण एक धबधबा पाहायला भेटते. वा, पावसा कारण हा धबधबा पण ऍक्टिव्हेट झालाय, दिसताय.
धबधब्यांची सुंदरता चांगल्याने कॅप्चर करता यावी म्हणून स्थानिक मुलांसोबत आपण निघालो धबधब्याच्या वरच्या दिशेने.
नाच करते काय, यावंच लागतंय.
या धबधब्याच्या सुंदरतेला कॅमेऱ्यात कैद करून आपण निघालो समोरच्या दिशेने.
जबरदस्त धबधबा होता या जागेवरचा. आता समोरचे धबधबे कव्हर करू, चलो.
पावसाचा जोर कंटिन्यू वाढतानाच दिसत होता.
या जागेवर अजून एक धबधबा.
रस्त्यावर जात असताना अजून एक धबधबा पाहायला मिळाला, जो गोवामधील प्रसिद्ध दूधसागर धबधब्याचा एक छोटा टिल्लू असल्याचा भास होत होता.
हा धबधबा तर पहा. अशक्य सुंदर सह्याद्री. अजून एक धबधबा.
थोड्या समोर जाताच आपल्याला धबधब्यांची सातमाळ रांग पाहायला मिळाली.
वा, धबधब्याची सातमाळ रांगच तयार झाली होती.
ताम्हिणी घाटातील घाट रस्ता जवळपास 15 किलोमीटर लांबीचा असून या घाट रस्त्यात शेकडो धबधबे तसेच अनेक नागमोडी वळण आहेत. काही वळणांवर तर चक्क धबधबे वाहताना पाहायला मिळतात, जे या संपूर्ण घाटाची सुंदरता अजूनच वाढवते.
ताम्हिणी घाटातून समोर जाता जाता आपण येऊन पोहोचलो डोंगरवाडीमध्ये. या डोंगरवाडीवर इथं असा एक छोटासा बॅरिगेट लावून आहे आणि इथंच लिहून आहे plus valley trek milky bar waterfall. जर इथून आपण अंदर गेलो तर आपल्याला मिल्की बार धबधबा पाहायला भेटू शकते. तसाच प्लस व्हॅलीमध्ये उतरण्याचा इझीवाला रस्ता पाहायला भेटू शकते.
ताम्हिणी घाटात स्थित असलेला सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक धबधबा म्हणजे मिल्की बार धबधबा. दुधासारखी पांढरी शुभ्र वाहणारी पाण्याची धार खाली कोसळताच निळ्या पाण्याचा कुंड तयार करतो आणि हा धबधबा पाहण्यासाठी अनेक लोक इथे दूरदूरून येत असतात.
जर आपल्याला प्लस व्हॅलीचा ट्रेक किंवा मिल्की बार धबधब्याचा ट्रेक करायचा असेल तर आपण डोंगरवाडी या जागेवरून इकडून खाली उतरू शकतो. सिंपलसा ट्रेक आहे ना, सुंदर नजारा आहे. आता इथूनच आपण थोडासा समोर जाऊ आणि जाऊन पोहोचू ताम्हिणी घाटातल्या अशा नागमोडी वळणावर, जिथं हजारो धबधबे पडत राहतील.
थोड्या समोर जाताच आपण जाऊन पोहोचलो ताम्हिणी घाटाच्या एका अशा नागमोडी वळणावर, ज्याची खरी सुंदरता आपल्याला बस पावसाळ्यातच पाहायला भेटू शकते, ज्या टर्निंगवर पावसात कंटिन्यू धबधबा वाहताना दिसतो.
या टर्निंगला पार करताच आपण जाऊन पोहोचतो ताम्हिणी घाटाच्या रस्त्यावर स्थित असलेल्या एका मोठ्या धबधब्याजवळ.
ताम्हिणी घाटाचा आतापर्यंतचा सगळ्यात मोठा धबधबा, खतरनाक.
या धबधब्याची विशेषता म्हणजे संपूर्ण फॅमिली एकदम सेफ्टीसोबत या धबधब्याच्या नजाऱ्यांचा रस्त्यावरून जाताना आनंद घेऊ शकतात. या धबधब्याची खरी सुंदरता डोळ्यात आणि आपल्या कॅमेऱ्यात कैद करून आपण निघालो ताम्हिणी घाटाच्या सर्वात शेवटच्या टोकाकडे, जिथे ताम्हिणी घाटाचा सर्वात मोठा धबधबा स्थित आहे.
जर आपण फॅमिली सोबत आलो तर ताम्हिणी घाटामध्ये या धबधब्याजवळ थांबण्यासाठी विसरू नका, कारण हा एकदम सिंपल, सोपी न सगळ्यात सुंदर मोठा धबधबा आहे.
जर आपल्याला सुंदर रस्त्यांसोबत हजारो धबधब्यांच्या नजाऱ्यांचा आनंद घ्यायचा असेल तर ताम्हिणी घाट हा उत्तम पर्याय ठरू शकतो. या टर्निंगवरून समोर जाताच आपण एका अशा धबधब्याजवळ जाऊन पोहोचतो जिथे उभं राहताच आपली आंघोळ होऊन जाते. जर कोणाला ताम्हिणी घाटात जाऊन आंघोळ करायची असेल तर त्यांनी या धबधब्याला नक्कीच भेट द्यायला हवी.
आजपर्यंत पाहिलेली सगळ्यात मोठी धार या धबधब्याची. आता समोरच बहुत मोठा धबधबा आहे, ताम्हिणी घाटाचा सगळ्यात मोठा धबधबा. ताम्हिणी घाटातले रस्ते तर पहा.
फायनली सगळे धबधबे पार करून आपण येऊन पोहोचलो ताम्हिणी घाटात स्थित असलेल्या सगळ्यात शेवटच्या आणि सगळ्यात मोठ्या धबधब्याजवळ.
Huge huge waterfall, huge. हा आहे ताम्हिणी घाटातला सगळ्यात मोठा धबधबा. तो मित्रांनो, होऊ शकेल तेवढ्या चांगल्या पद्धतीनं आज आपण ताम्हिणी घाटाला आणि ताम्हिणी घाटातल्या प्रत्येक धबधब्याला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलो. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर असणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकन सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.